आदरणीय गिरीश भाऊ मंत्री, मी आमदार, रक्षाताई खासदार, मग एक नगराध्यक्ष जाऊन तो कामं करू शकतो का? ते त्याचे मंत्री आमदार सगळे मिळून त्याला मदत केल्यावर कामं होऊ शकतात. हा साधा विचार आहे. मी परत तुम्हाला सांगतो की मी नगर राज्यमंत्री म्हणून जेव्हा रणजित पाटील होते, सुनील काळेंनी सांगावं तिथे बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता की नाही लावला होता? पाण्याच्या आरक्षणासाठी गिरीश भाऊंनी मदत केली की नाही केली? ते भाजपचे मंत्री, आजही ते भाजपचे मंत्री आहेत, मी आजही भाजपचा मंत्री आहे. भाजपचा माणूस म्हणून आम्ही त्याला मदत केली. तो जर म्हणत असेल मी केलं मी केलं, इंडिव्हिज्युअल सुनील काळे नाही, तो भाजपचा नगराध्यक्ष होता म्हणून त्याला आम्ही मदत केली. अदरवाईज त्याचं काहीच नव्हतं इथे. एवढं जर त्याला वाटत होतं तर आता नगराध्यक्ष त्याने तो स्वबळावर लढतो. मी भाजपचा भाजपचा मेला तरी भाजपत राहील, मेला तरी करेल, का सोडली भाजप? त्याला फक्त पद पाहिजे होतं, त्याला सगळी पदं भाजपनं दिली.
आता त्यांना त्यांचा एक असा विषय झाला की बुवा माझ्यावरती अन्याय झालेला आहे, मी इतकं पक्षाच्या माध्यमातून आंदोलनं केली, पस्तीस वर्षापासून या भाजपाचं सगळं काही हे केलं, तरी माझ्यावरती अन्याय झाला.
हे पहा, त्यांनी जी आंदोलनं केली, जी आंदोलनं त्यांनी केली
पैसे पैसे पाहून तिकीट वाटपचा ते आरोप करताय.
अजिबात नाही. तुम्ही पाहिलं भाजप भारतीय जनता पार्टीने जे तिकीटं दिले तुम्ही पहा, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही तिकीटं दिलेली आहे. असं काहीच कुठे भेदभाव केलेला नाही. तिच्यात तर काही बरेचसे असे की त्यांच्याकडे काहीच नाही, गरीब आहेत, अशा लोकांना आम्ही तिकीटं दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याला बोलायला काही नाही म्हणून माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला, याचं थोथाण चालू आहे त्याचं. त्याला पा भारतीय जनता पार्टीने सिनेटचं सदस्य केलं, ग्रामपंचायत सदस्य त्याची आई होती, ते नगराध्यक्ष होते, तरी जर म्हणत असेल माझ्यावर अन्याय झाला तर प्रत्येक वेळी का तुला दिलं पाहिजे का? भारतीय जनता पार्टी इतरही लोक आहे, आम्ही सगळ्यांना सामावून घेणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे त्याचं म्हणणं अगदी खोटं आहे.
भाऊ, अ, सुनील काळे आता पक्षाच्या विरोधात जाऊन नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. पक्ष कारवाई कधी करणार आहे? पक्षाची काय कारवाई असेल?
एकदा त्यांनी पक्षाच्या विरुद्ध उभे राहिलं म्हणजे तर पक्षाशी त्यांचा संबंध संपला. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की मी भारतीय जनता पार्टीत जन्मा जन्माला आलो आणि मी भारतीय जनता पार्टीतच मरेल. त्यांनी स्वतःच तो डिसाईड केलं भारतीय जनता पार्टी सोडायचा. त्याच्यामुळे निवडणूक आटपल्यानंतर आम्ही पक्षाला याची विनंती करू आणि त्याच्यावर कारवाई करायला लावू.
यदा कदाचित भाऊ जर ते निवडून आले तर परत पक्ष सन्मान करेल का त्याचा?
ते जरतरच्या गोष्टी आहे, या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहे.
तुम्ही पक्ष नंतर तुम्ही आता जे म्हणता की नंतर आपण त्यांच्या नंतर निवडणूक झाल्यानंतर कारवाई करतो असं म्हणला तुम्ही.
मी तरी त्या गोष्टीला राजी होणार नाही. जो माणूस ऑथराईज पक्षावर एखाद्या भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर उभा असलेल्या माणसाला पाडून जर ते जे येत असतील तर या गोष्टीला मी ॲक्सेप्ट करणार नाही.
जी भाऊ.
एक अजून एक दुसरा असा विषय आहे.
तुम्ही तिरंगा सर्कलचाही सांगितलं, इथल्या रस्त्याचाही सांगितलं.
हम्म, हम्म.
तिरंगा सर्कल जेव्हा उभारलं जात होतं त्याला मी सांगितलं होतं की मी सगळा निधी देतो तिरंगा सर्कल उभारायला. पण त्या माणसाला फक्त स्वतःविषयीचं काहीतरी तयार करायचं म्हणून नाही मी लोक.
करेल. वास्तविक तिरंगा सर्कल उभारायला जर तुमचा आमदार निधी देतो आहे तर काही गरज नव्हती ना विनाकारण लोकांमध्ये जायचं आणि निधी गोळा करायचा आणि त्याला फक्त मी काय करतो हे दाखवायचं होतं. नाही तर विचार त्याला मी सगळा निधी देतो म्हणून सांगितलं होतं की नाही, तरी लोकांनी निधी दिला. मग तो म्हणतो मी कसा मी केला निधी तर लोकांकडून गोळा केला आहे, मग त्याने त्याचा काय संबंध आला? आता तो रस्ता जो सांगतोय तो रस्ता नगरपालिकेचा आहे का?
नाही.
आता तो बी एन सीचा रस्ता आहे, तो मी केलेला रस्ता आहे, त्याचा काय संबंध आला तिथनं? आता तो जर बी एन सीचे रस्ते करत बसला नगरपालिकेच्या माध्यमातून तर मला आनंद आहे. सांगावं त्याने की बी बी एन सीचे रस्ते नगरपालिका करू शकते म्हणून. तो रस्ता मी केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा संबंध येत नाही तिथे. तो रस्ता आमदार म्हणून मी सँक्शन केलेला रस्ता आहे तो.